पुणे न्यूजच्या वतीने पुरस्कार सोहळा संपन्न. कोल्हापूर, रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीने समाजातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार संपन्न. हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई, एम्पायर टॉवर, कोल्हापूर येथील हॉलमध्ये घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपाला जल वाहून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व मान्यवरांची ओळख प्रबोधिनीताई माने यांनी केली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार व पुरस्कार देऊन पुरस्कारित व्यक्तींना स्मृतिचिन्ह व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक मेहबूब सर्जे खान अध्यक्ष, प्रमुख पाहुणे संपादक सागर बोराडे, पत्रकार समाजसेवक फिरोज मुल्ला पुणे, उपस्थित धोंडीराम अण्णा शिंदे, संपादक घर प्रमुख मिरज, दीपक नारायण ढवळे, All Register Newspaper Association Maharashtra, Santosh Krishna Jangam Swami, संस्थापक चेअरमन वीरभद्र कॉ अर्बन मल्टीस्टेट सोसायटी कोल्हापूर, अमरजित चोपडे, आवाज हिंदू एकता एसी न्यूज, अभिजित भिसे, पुढारी संपादक मुरलीधर कांबळे, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी, पुणे न्यूज एक्सप्रेस श्रीकांत कांबळे उपसंपादक, सखाराम जाधव, दैनिक परतगंगा मुख्य संपादक, अरुण शिंदे ज्येष्ठ पत्रकार, पत्रकार अपर्णा पाटील आदर्श सामाजिक कार्य पुरस्कार, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार रुपाली चव्हाण, क्रांतीज्योती बहुउद्देशीय सेवा संस्था कोल्हापूर संस्थापिका अध्यक्षा, पत्रकार मधु धनवडे यशस्वी उद्योजिका पुरस्कार, आदर्श सामाजिक व अभिनय पुरस्कार गीतांजली ताई, सामाजिक पुरस्कार वनिताताई नाईक, पत्रकार विनोद धनवडे, शिवाजी चव्हाण माजी सैनिक तसेच इतर मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे सह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.